राम राम मंडळी. पेडगावच्या मैदानामध्ये मैदान जरी आदत चाललं असलं तरी लढती मात्र ओपनच्या मैदानासारख्या व्हायला लागल्या. त्या म्हणजे आजकालच्या आदत खोंडसुद्धा बैलांना सुपती घेऊन तेवढ्याच ताकदीनं पळते ते असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. 2 नंबर गटामध्ये sarja आणि बाजीराव, गिरवीचा बाजीराव ही जोडी एवढ्या ताकदीनं गटपास झाली आणि सेमीसाठी पात्र झाली. त्या पाठोपाठ लगेच जीवन डायव्हर निनामे यांचा sundar आणि रहमान ही आदत खोंड जबरदस्त पळाली. म्हणजे sundar पण तेवढ्याच ताकदीनं आणि रहमान पण तेवढ्याच ताकदीनं पळत होता आणि ती गाडीसुद्धा सेमीसाठी पात्र झाली. म्हणजे लेका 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 म्हणजे मातबर बैल तिथं पोचायला लागले त्याने. हां हां आता महत्त्वाच्या मुद्द्यावर येतो की आपला नऊ महेंद्र केसरी bakasur आणि त्याच्या जोडीला होता आदत किंग नांद्या, तो पण जबरदस्त पळाला नाही. ती सुद्धा म्हणजे खरं तर एकच गाडी पळाली, हरकत नाही मित्रांनो. स्पीडचा एवढा अंदाज आला नाही, जोपर्यंत 3-4 गाड्या लागून येत नाही तोपर्यंत अंदाज येत नाही स्पीडचा, पण गाडी जबरदस्त पळाली, स्पीड गाडीला चांगला आहे. नक्कीच सेमीला ती सुद्धा गाडी पात्र झाली आहे. त्याच्यामुळं bakasur आणि नंद्या, sundar आणि रहमान, जीवन ड्रायव्हर निनामा यांचा sundar आणि रहमान, sarja आणि बाजीराव, त्या पाठोपाठ चांगली चांगली मातब्बर बैल अजून लाईनीत उभी आहे ती आणि नक्कीच पुढेपर्यंत अजून चांगली चांगली लढती येते ते सेमीला बघायला मिळणार आहे. त्या म्हणजे bakasur ला जो नंद्या पायरा आहे तो जबरदस्त पायरा आहे असं म्हटलं जातं आहे आणि नक्कीच त्यांना चांगली साथ दिली आता गटाला, तरी अशी साथ त्याला सेमीला पण मिळावी, अशी साथ पुढं पण मिळावी आणि गुलालात राहावी गाडी असं मनापासून वाटतेच वाटते. बाकी पण जेवढं आतापर्यंत बाकीच्या गटात पण जेवढ्या गाड्या पळाल्या, चांगल्या गाड्या पळाल्या, ते महाकालची एक गाडी पळाली, हां आठवली, 1 नंबर गटामध्ये महाकालची गाडी पळाली, दिवसानंतर ती गाडी सुद्धा चांगली पळाली. त्याच्या जोडीला पण जी आदत खोंड होता नाव माहीत नाही, पण ती पण गाडी 1 नंबर पळाली. म्हणजे आजकालच्या ताकदीला आदत खोंडसुद्धा मैदान गाजवायला तेवढ्याच ताकदीनं होते, त्यांनी आपलं नाव करते ते. फक्त त्यांचा म्हणजे पळ बैलांपासून जरी कमी असला तरी साथ मात्र ती तेवढ्याच ताकदीनं देते, यात काय वाद नाही मित्रांनो, हरकत नाही मित्रांनो. बघूया कशी रंगत रंगत चालते. सेमीफायनलचा थरार आपल्या समोरच असेल आणि त्यानंतर फायनलचा निकाल चालते. राम राम, चला.